जयसिंगपुरात मध्यप्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळला. शेतकरी गोळीबाराचा काँग्रेस राष्ट्रवादीने केला निषेध. जयसिंगपूर येथील क्रांती चौकात प्रचंड घोषणाबाजी करत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्र्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. शेतकऱ्यांवरील गोळीबाराचा निषेध व्यक्त करत भाजपा सरकार गोबॅकचा नारा देण्यात आला. मध्य प्रदेशमधील शेतकरी शांततेने आंदोलन करत होते, मात्र तेथील भाजपा सरकारने शेतकऱ्यांच्यावर गोळीबार केला. या घटनेत 5 शेतकऱ्यांचा बळी गेला. या घटनेचा निषेध म्हणून जयसिंगपूर येथील क्रांती चौकात मध्य प्रदेशमधील भाजपाचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. हे आंदोलन डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि उद्यानपट्टीत गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासह दलित संघटनांनी या आंदोलनात सहभाग घेतला होता. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सर्जेराव शिंदे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शामराव बंडकर, सुभाष सिंग राजपूत, पंचायत समिती सभापती मल्लाप्पा चौगुले, रमेश शिंदे, सुनील शेळके, मिनाज जमादार, दीपाली परीट, दादेपाशा पटेल, संजय नांदणे, संजय बोरगावे, आप्पासाहेब चौगुले, हातकणंगले तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष DB Pishte, Sambhaji More, Rajendra Zele, Ananda Dhanawade, संपादक अशोकराव कोळेकर, जीवन हेंगडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
अखंड देशभर कर्जमाफीसाठी चाललेले आंदोलनं आणि सरकारचं देशाकडे शेतकऱ्यांच्याकडे असलेलं दुर्लक्ष हे गांभीर्यानं घेतलं जाऊन मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंह चौहान मुख्यमंत्री आणि त्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे शेतकऱ्यांच्यावर फार मोठा गोळीबार झाला आणि त्यात 6 शेतकरी गोळीबारामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI या सगळ्या संघटनाच्या वतीने, पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मध्य प्रदेश सरकारचा, या मुख्यमंत्र्यांचा आणि त्याच्यावर गोळीबार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही सगळे उपस्थित झालो आहोत. आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी पुतळा दहनही आम्ही केलेला आहे. आणि कर्जमुक्ती 100% सर्वांना कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे ही आग्रही भूमिका काँग्रेस, राष्ट्रवादी आणि RPI ह्या सगळ्याच पक्षांनी मांडलेली आहे. त्या कर्जमुक्तीचा गांभीर्याने विचार करावा.